नमस्कार, S News महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सावित्रीबाई फुले आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्राप्त सरस्वती ढवळे यांचा वाढदिवस साध्या पद्धतीनं साजरा. सावित्रीबाई फुले आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्राप्त सौ सरस्वती पांडुरंग ढवळे यांचा वाढदिवस साध्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. ग्रामपंचायत कार्यालय, मौजे मरशिवनी, तालुका कंधार येथील माजी सरपंच सौ सरस्वती पांडुरंग ढवळे यांचा वाढदिवस छोटेखानी घरी साजरा करण्यात आला. त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा मायावती कामाजी कांबळे, क्रांती लक्ष्मण कांबळे, संघमित्रा संतोष जोंधळे, विजयभाऊ ढवळे, मेघा कांबळे, शीलाराणी ढवळे, मानव कांबळे, श्लोक कांबळे, प्रसाद जोंधळे, आलोक कांबळे, आरुष जोंधळे, परिसरातील महिला, नातेवाईक यांनी शुभेच्छा दिल्या. त्या S News महाराष्ट्राचे कार्यकारी संपादक रवी पी ढवळे सर यांच्या मातोश्री आहेत, तर माजी भारिप जिल्हा अध्यक्ष पांडुरंग ढवळे यांच्या पत्नी आहेत. S News महाराष्ट्रासाठी कॅमेरामॅन प्रतीक कांबळे, कंधार, जिल्हा.
To you. Birthday to you.